कुणाचा आवाज कुणाचा? जिल्हा प्रमुख म्हणून व्यंकट भाऊ शिंदे यांची नियुक्ती झालीच पाहिजे. जिल्हा प्रमुख व्यंकट कुणाचा आवाज कुणाचा? जिल्हा प्रमुख म्हणून व्यंकट भाऊ शिंदे यांची नियुक्ती झालीच पाहिजे. जिल्हा प्रमुख व्यंकट कुणाचा आवाज कुणाचा? जिल्हा प्रमुख म्हणून व्यंकट भाऊ शिंदे यांची नियुक्ती झालीच पाहिजे. जिल्हा प्रमुख व्यंकट जिल्हा प्रमुख म्हणून व्यंकट भाऊ शिंदे यांची नियुक्ती झालीच पाहिजे. अरे आवाज कुणाचा? शिव- निष्ठावंत शिवसैनिकांचा, निष्ठावंत शिवसैनिकांचा, शिवसैनिकांचा, निष्ठावंत शिवसैनिकांचा. जिल्हा प्रमुख व्यंकट भाऊ शिंदे यांची नियुक्ती झालीच पाहिजे. जिल्हा प्रमुख म्हणून व्यंकट भाऊ शिंदे यांची नियुक्ती झालीच पाहिजे. अरे आवाज कुणाचा? शिवसेना, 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 शिवसेना. निष्ठावंत शिवसैनिकांचा, निष्ठावंत शिवसैनिकांचा. शिवसेना. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
हो आजोबा, असं थांबा ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
थेट सर्व परभणी जिल्ह्याची नाराजी आहे. या परभणी जिल्ह्याचं जर शिवसैनिकांचं जर कोणी वाटोळ केलं असेल तर त्याला कारणीभूत एकच आहे, तो म्हणजे सुभाष साळुंके. आमच्या काम करणार नाही. या ठिकाणी आमचे जे
लावतो, जातो मी आज यात्रा एकोणीसला मी जातो, घेऊन जातो. हो व्यंकटराव भैया.
भैया.
मी बाळासाहेबांचा एक कडवट शिवसैनिक आहे. आज जरी मला त्यांनी पदावरून हटवलं असलं, मला कुठल्याही पदाची आवश्यकता नाही. शिवसेनेमध्ये काम करत असताना मी सामान्य शिवसैनिक म्हणून काम करतो, परंतु आपल्याला मला एवढं निश्चित सांगा वाटतं की आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आपल्या शहरातील महानगरपालिका महानगरपालिका आहेत, या अनुषंगाने आम्ही तीन वर्षापासून जे काही पक्षवाढीसाठी काम केलं, संघटना वाढीसाठी काम केलं, त्या लोकांनी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून संकटाच्या वेळी पक्षाला साथ दिली. त्या लोकांना जर उद्या निवडणुकीचा तिकीट जर मिळत नसेल, त्यांना त्यांच्या निवडणुकीला जर सामोरे जा जातेवेळी पक्ष त्यांच्यासोबत नसेल तर त्यापेक्षा दुःखाची गोष्ट राहणार नाही. कारण आनंद भरोसे त्यांच्या भावाला काही दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी त्यांना बीजेपीकडून महानगर शहराचे जिल्हाध्यक्ष असं काहीतरी पद त्यांना दिले. एक भाऊ बीजेपीचा अध्यक्ष आणि एक भाऊ शिवसेनेचा अध्यक्ष, जर हे दोघांनी जर बसून त्यांची मिलीभगत झाली तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेनेकडून सुद्धा बीजेपीच्या लोकांना, ज्या लोकांना तिकीट मिळालं नाही ते बीजेपीच्या पक्षामधले लोक शिवसेनेमध्ये येऊन शिवसेनेच्या तिकिटावर निवड निवडणूक लढवायची त्यांची प्लॅनिंग आहे. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की हा सर्व प्लॅन बीजेपीने शिवसेनेला परभणी शहरामध्ये मात देण्यासाठी केलेला असावा.
तुमची भूमिका काय असणार?
या शाखा प्रमुखापासून तर जिल्हा प्रमुखापर्यंत जेवढ्या काही आमचे पदाधिकारी आहेत हे या सर्वांना हा निर्णय मान्य नाही. हे आनंद भरोसेला कधीही ॲक्सेप्ट करणार नाहीत, कारण त्याच्या आणि शिवसेनेचा कुठलाही संबंध नाही. आणि पक्षांना माझी आपल्या माध्यमातून विनंती करायची की कृपया आपण घेतलेले हे निर्णय आहे यावर पुन्हा फेरविचार करावा आणि ज्या पद्धतीनं आपल्या आमच्या पक्षाचे सिनियर शिवसेनेचे सिनियर आमचे हेमंतभाऊ पाटील याच विषयासाठी परभणीच्या जिल्हा प्रमुख फेरनिवडीसाठी परभणीमध्ये आले होते. त्यांनी वीर रघुनाथ हॉलला मोठ्या स्वरूपात बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातून युवा सेनेपासून महिला आघाडी असेल, फादर बॉडी असेल, या सर्वांनी त्यांच्या लेटर हेडवर स्वइच्छेने त्यांना हेमंत पाटील साहेबांना लेखी स्वरूपात दिले की आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आम्ही तीन वर्षे ज्यांच्यासोबत काम केले त्या जिल्हा प्रमुखाला आमच्यासोबत राहू द्या. नवीन येणारा जिल्हा प्रमुख जर आनंद भरोसे असेल तर तो नक्कीच बीजेपीच्या लोकांना अगोदर प्राधान्य देईल, म्हणून आम्हाला हा आनंद भरोसे नको आहे असं त्यांनी स्पष्टपणे लेखी स्वरूपात पक्षाला कळवलेलं आहे.
तुम्ही संघर्ष करणार पक्षात राहून का पक्ष सोडणार असं माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
नाही, पक्ष पक्ष सोडण्याचा विचारही आमच्या मनात नाही, परंतु जर पक्षातील आता विधानसभेला मी निवडणूक लढवायसाठी मी स्वतः इच्छुक होतो, जर ही निवडणूक माझी संपलेली जरी असली तरी आता ह्या निवडणुका माझ्यासोबत काम करणाऱ्या बाळासाहेबांच्या, शिंदे साहेबांच्या शिवसैनिकांची निवडणूक आहे आणि त्यांच्यावर अन्याय मी मुळी होऊ देणार नाही. शिवसेनेमध्ये राहून पक्षाला मी सोमवारी किंवा मंगळवारी या सर्व शिवसैनिकांना मुंबईला घेऊन जाणार आहे आणि आमची या ठिकाणची जी परिस्थिती आहे, भरोसेने जी परभणी जिल्ह्याची परिस्थितीचा जे क्रेडिट घ्यायचा प्रयत्न केला आहे किंवा पक्षाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, ते सर्व स्वच्छ आम्ही विचार तिथे साहेबांसमोर मांडणार आहोत आणि भरोसेच्या नेतृत्वामध्ये परभणी जिल्ह्यात शिवसैनिक एकही निवडणूक लढवायला इच्छुक नाही.
तुम्ही अं, मला बोलताना म्हणला शिवसेना ही निष्ठावंत.
आम्हाला कदापि मान्य होणार नाही. मलाच नाही तर या परभणी जिल्ह्यातील प्रत्येक शिवसैनिकाला, मग तो शाखा प्रमुखापासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत कोणालाही हा निर्णय मान्य नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला कोणीही आनंद भरोसेच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवणार नाही, हे माझे हे स्पष्ट मत आहे.
निर्णय जर वापस नाही घेतला गेला तर पुढची भूमिका काय नाही?
नाही, मला आपल्या महाराष्ट्राचे
त्यांच्या नेतृत्वात काम करणार का तुम्ही?
बिलकुल आम्ही आनंद भरोसेच्या नेतृत्वात काम करणार नाहीत. शिवसे परभणी जिल्ह्यातला परभणी आणि जिंतूर विधानसभेचा कुठलाही शिवसैनिक या ठिकाणी भरोसेच्या नेतृत्वामध्ये काम करणार नाही. या ठिकाणी आमचे जे सिनियर शिवसैनिक होते, भास्कर अण्णा लंगोटे असतील, हरिभाऊ काका लहाने असतील, सुरेश जाधव साहेब असतील किंवा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अप्पाराव वावरे असतील, हे सर्वजण आमच्या सोबत आहेत. आज भास्करराव यांच्या सख्या भाषेचं लग्न असल्यामुळं काही त्यांना या ठिकाणी येता आलं नाही, परंतु हे वरिष्ठ सुद्धा आनंद भरोसेच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवण्यामध्ये त्यांची सुद्धा इच्छा नाही.
आपण वावर दिसत नाही का?
अपर अप्पाराव वावरेचा सुद्धा मला फोन आला, आमच्या महानगर प्रमुखाला सुद्धा त्यांचा फोन आला की त्या घरात लग्न असल्यामुळं मी थोडंसं अर्धा तास उशिराने या ठिकाणी येणार आहे, असा त्यांचा संपर्क आला.